नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
संयुक्त महाराष्ट्र समितीचे पहिले विजयवीर आमदार कैलासवासी आमदार रघुनाथ नामदेव गळीतकर उर्फ भाई राऊळ यांची जयंती पंढरपूरमध्ये कैलासवासी आमदार भाई राऊळ गौरव समिती यांच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.
भडाड दीपक अभयसिंह ईदगावकर, भाई राऊळला ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर काम केलेले आहे असे KN Patil गुरुजी, सर्वांचे मार्गदर्शक श्री पाटील साहेब आणि शिवप्रेमी मंडळाचे आणि वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमात नेहमीच आपल्या पाठीशी असणारे नाना कदम आणि सामाजिक कार्य आणि इतरही उपक्रमामध्ये सहभागी असलेले आपले डी सर्वगोड हे सर्व आपले प्रमुख पाहुणे इथे उपस्थित आहेत. त्या श्री अमर पाटील हेही इथे उपस्थित आहेत. तसेच अंधशाळेचे आणि त्या पंढरपूरमध्ये सैनिक म्हणून ज्यांनी आपलं नाव कमावलेलं आहे असे आपले मुन्नागीर गोसावी सुद्धा आपल्या उपस्थित इथं कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवर सुद्धा इथं उपस्थित आहेत. मी पहिल्यांदा आमदार भाई राऊळ गौरव समितीतर्फे आपला सर्वांचं स्वागत करीत आहे आणि प्रास्ताविकासाठी आपल्या सर्वे सर्व असलेले आमदार भाई राऊळ गौरव समितीचे सर्वे सर्व असलेले चिटणीस श्री राऊळ गुरुजी यांना मी विनंती करतो, त्यांनी प्रास्ताविक करावं.
आमदार भाई राऊळ यांची 107वी जयंती आणि 1916ला भाईंचा जन्म झाल्यानंतर 42 वर्षांनी त्यांचा 42 वर्षी त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आणि बरोबर 42 वर्षांनी 2000ला त्यांचा पुतळा नगरपालिकेच्या वतीने इथं स्थापन केला. हा पुतळ्याचा विचार लोकवर्गणीतून 84 लोकांचा लोकवर्गणीतून हा पुतळा इथं स्थापन केला आणि सर्व देशपांडे नगरपालिका इथं आणि आमचे भाई राऊळ प्रेमी आणि भाई राऊळ मित्र परिवार या सर्वांना लक्ष यांचं असतं आणि याची 3 पुस्तकं आम्ही काढली, भाई राऊळ एक झंझावात, भाई राऊळ विचार आणि कार्य आणि भाई राऊळ एक आधारवर. हे तिन्ही पुस्तकं यांचं मार्गदर्शन आम्हाला सर्वांचं लाभलेलं आहे आणि या कार्यक्रम तुम्ही सगळे उपस्थित राहिल्याबद्दल गौरव समितीच्या वतीने मी आपले आभार मानतो.
आमदार भाई राऊळ गौरव समिती निश्चितच वेगवेगळे वेळेस जे काही प्रश्न मांडलेले आहेत, कुठलीही कैलासवासी किंवा स्वर्गवासी ही पदवी लावत नाही, कारण का त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते प्रश्न अजूनही निरुत्तरित आहेत. हाच आमच्यामध्ये भाव आहे आणि त्याचाच आपण पाठपुरावा करून आपण सर्वांना हे पुस्तकं जवळजवळ आतापर्यंत जेवढे जेवढे आमदार झालेले आहेत किंवा प्रतिष्ठित अभ्यासू लोक आहेत त्या लोकांपर्यंत आम्ही हे सर्व पुस्तकं पोहोचवलेले आहेत भाई राऊळ गौरव समितीच्या माध्यमातून. आणि प्रत्यक्ष राऊळ गुरुजींनी सुद्धा त्याच्यामध्ये खूप प्रयत्न करून प्रत्येकापर्यंत हे पुस्तक आणि त्यांचे विचार पोहोचवलेले आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. मी आता हिंदुत्वाची धडाडती तो श्री हिंदू महासभेचे अभयसिंह इदगावकर यांना विनंती करतो, त्यांनी मार्गदर्शन करा.
पंढरपूरचा एक महापुरुष आदरणीय भाई राऊळ आज जे आपल्याला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जे दिसतोय तो ज्यांच्या बलिदानामुळे, ज्यांच्या प्रयत्नामुळे मिळाला ते संयुक्त महाराष्ट्र समितीचे पहिले पंढरपूरचे आमदार आदरणीय भाई राऊळ. त्यावेळेला ज्या वेळेला भाई राऊळ आमदार झाले त्यावेळेला महाराष्ट्र राज्य हे द्विभाषिक होतं. मुंबई ही राजधानी जरी असली तरी मुंबई आणि गुजरात असं मिळून होतं. आणि आपली मराठी माणसांची अशी मागणी होती की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र, नुसतं मुंबई नाही, त्यातले काही भाग राहिले, बेळगाव, निपाणी असे काही भाग राहिले, ती बरी मोठी घोषणा होती. पण संयुक्त महाराष्ट्र समितीच्या माध्यमातून आमदारकी गाजवली आणि महाराष्ट्र विधानसभा गाजवली ती भाई राऊळांनीच गाजवली. दुर्दैवाने या 13 महिन्याच्या आमदारकीमध्ये त्यांनी 57 महत्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, 57 व्याख्यानं भाषणं दिलेली आहेत विधानसभेमध्ये. आणि त्यावेळेला जे मुद्दे मांडलेले आहेत ते आजही अनुत्तरित आहेत. आजही त्या प्रश्नाला तोड सापडलेली नाही.
आपण म्हणताना म्हणतोय नेते, आपण म्हणताना म्हणतोय शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र, परंतु या दृष्टीने जे मुद्दे मांडलेले आहेत ते आजही पुरे झालेले नाहीत आणि पुरोगामी चळवळीने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. वास्तविक पाहता आमचा आणि भाई राऊळांचा विचार थोडासा विरोध असेल काय, पण देशभक्तीचा सूर एक आहे. आमचा हिंदुत्वाचा विचार असेल पण देशभक्तीचा सूर आमचा एक आहे. भाई राऊळांचं भाषण आता आपण कुणीच ऐकले नाहीत. त्यांचं देहावसान झाले साधारण, गुरुजी सांगतील 57 साली झाले साधारणतः, आणि आमचा जन्म 64-60च्या पुढचे आहेत आपण, त्यामुळे आपण कुणीच पाहिलेलं नाही. पण आचार्य अत्रे हे नाव सगळ्यांना माहित आहे. महाराष्ट्रामध्ये आजही आचार्य अत्रे माहित नाही असं कोण नाही. तर या आचार्य अत्रेंनी भाई राऊळांच्या वक्तृत्वाची तारीफ कुठल्या शब्दात केली असेल? अहो भाई, तुम्ही इतकं जहाल बोलताय, तुम्ही काय पाण्याच्या ऐवजी पेट्रोल पिता का? हे आचार्य अत्रेंचे शब्द आहेत. म्हणजे ही भाईंची जी शब्द आहेत, ज्वलंत विचार आहेत, ती शेतकरी, शेतमजूर, श्रमिक, म्हणजे त्यावेळेला भाईंची अशी टिंगलबाजी महारापांग्याचा पुढारी म्हणून काही लोक त्यांना टीका करायचे, पण ही श्रमजीवी जनतेचा एक बुलंद आवाज होता. श्रमिकांच्या प्रश्नासाठी त्यांनी आपलं आयुष्य वाहिलेलं आहे. आयुष्य वाहता वाहता काळ रात्र झाली म्हणून आपण लिहिले उशीर काल होता होता काळ रात्र झाली. त्यांचा वारसा आपण जपला पाहिजे. मला एक अतिशय आनंद वाटतो, भाई राऊळांचं स्मारक पंढरपुरामध्ये निर्माण झालं आणि विशेष म्हणजे हे स्मारक लोकवर्गणीत निर्माण झालं. यासाठी सरकारच्या किंवा धनवंतांच्या शेटजीच्या पैशाची आपण वर्गणी केलेली नाही. आमची राऊळ गुरुजी सारखे काही मित्रमंडळी मान्यवर आहेत. शंभर एक लोकांच्या वर्गणीतून हे स्वप्न साकार झालेलं आहे. पुतळा समिती केलेली होती, पुतळा दिलेला होता. ह्या भाई राऊळांचं जरी आम्ही पाहिलं नाही तर ह्या सगळ्या इतिहासाचे आम्ही साक्षीदार आहोत. आणि मला विशेष कौतुक वाटतं म्हणजे राऊळ गुरुजींचं. राऊळ गुरुजींनी इतक्या चिकटपणाने आणि पाठपुरावाने सगळी कामं केली, स्मारक करण्यासाठी काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं साहित्य प्रकाशन करण्यासाठी वारंवार सारखं हेलपाटे घालून कार्य करून, म्हणजे भाई राऊळांच्या या जयंतीनिमित्त खरा सत्कार मला करावा वाटतो, ती राऊळ गुरुजींचा करावा वाटतो. पण ती सत्काराला आपापलेली माणसं नाहीत किंवा माझं नाव पेपराला आलंच पाहिजे असं नाही, कायम सगळे मागायत पुन्हा ते. मी या कार्याला शुभेच्छा देतो आणि इथूनही पुढं आपले नेते नानासाहेब कदम इथे ह्या लोकांनी बघितलेलं आहे, भाईला ह्यांचा कार्यकाळ बघितलेला नाही का, परंतु हे पावलावर पाऊल ठेवून पुढे कार्यरत राहिलेले आहेत, आम्ही त्यांच्या मागे आहे.
त्यांच्या कष्टी भगतसिंगांचे विधान आहे, शहीदों के चिताओं पर मिलेंगे हर बरस मेले. भगतसिंग यांचे आदर्श होते. आणि आजचा दिवस आहे असा, भाईंचा जयंतीचा जो दिवस आहे ना, आजच्या दिवशी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी सॉन्डर्सला गोळ्या घालून खलास केलेला आहे. लाला लजपतरायवर ज्या लाठीमार केल्या या निषेधार्थ सॉन्डर्स या अधिकाऱ्याला गोळ्या घालून हुतात्म्याचं कृत्य त्यांनी केलेलं आहे. असा हा विलक्षण योगायोग आहे. भाई राऊळ यांच्या कार्यामध्ये सदैव आम्ही सहभागी आहोत. जसं गुरुजींनी भाई राऊळांच्या पुतळ्याचं काम केलं, स्मारकाचं काम केलं, आम्ही दोघं बी समदुःखी माणसं आहेत. मी वसंत बाबाजी बडवेंच्या पुतळ्याच्या साठी झटलेलो आहे, खटपट केलेली आहे. त्यामुळं ह्यातली लोक काय आहेत, ह्यातल्या अडचणी काय आहेत आम्हाला माहित आहे, पण जनता सहकार्य करते हे निश्चित आहे. पुनश्च एकदा भाईजींच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.
आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये अभयसिंह यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मी आता विनंती करतो सामाजिक कार्यकर्ते अमरजीत पाटील साहेब यांना विनंती करतो.
आज पंढरपूरचे आमदार भाई राऊळ यांच्या 107व्या जयंतीनिमित्त प्रथमतः आम्ही त्यांना विनम्र अभिवादन करतो. आता पाटील गुरुजींबरोबर चर्चा करताना असं समजलं गोसावी साहेब की 1896 साली भाई राऊळांचा जन्म झाला आणि 1957 साली त्यांना आमदारकी मिळाली. संयुक्त महाराष्ट्राच्या त्या लढ्यातून आमदार झालेले असे भाई राऊळ त्यांना मिळालेला फक्त 13 महिन्याचा कालखंड आणि त्या 13 महिन्यामध्ये जर त्यांनी 50 पेक्षा जास्त जर भाषणं आणि प्रश्न जर या पंढरपूरसाठी मांडले असतील तर त्यापेक्षा जास्त त्यांनी या लोकांच्या गोरगरिबांच्या ज्या काही दीनदुबळ्यांच्या अडचणी स्वतः तिथं जाऊन, गुरुजी म्हणाले की स्वतः त्यांच्यामध्ये जाऊन त्या गोष्टी समजून घेतल्या आणि त्याचा पाठपुरावा घेऊन काही गोष्टी पंढरपूरला दिल्या. त्याच्यामध्ये आपल्या इथं वरती मेहतर चाळ आहे, अशा भरपूर गोष्टींचं योगदान पंढरपूरसाठी लाभलं. दुर्दैवानं आपल्याला पंढरपूरला हा नेता जास्त काळ त्यांचा कालखंड आमदारकीचा आपल्याला मिळाला नाही, पण त्यांनी जे विचार दिले, त्यांनी जे प्रश्न मांडले, या प्रश्नांचा पाठपुरावा एक पंढरपूरकर म्हणून तिथून पुढे आपण त्या माध्यमातून पंढरपूरसाठी ज्या गोष्टी करता येतील त्या विचारांच्या वारशाचा आपण नेहमी पाईक राहू या निमित्त मी विनम्र अभिवादन करतो. अभिजित पाटील साहेब आज बाहेरगावी काही त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमामध्ये आज उपस्थित राहू शकले नाहीत, तर त्यांच्या वतीनं आणि आमच्या पाटील परिवाराच्या वतीनं आमदार भाई राऊळांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्याला आमदार भाई राऊळ गौरव समितीतर्फे वेगवेगळे खूपच उपक्रम आपण वर्षभरामध्ये करत असतो. त्यातलाच एक उपक्रम असा आहे की आमच्या समितीतर्फे जे पुस्तकं प्रकाशित झाले आहेत, प्रकाशित झालेले पुस्तकं कॉलेजमध्ये हा विषय आहे, त्या विषयाच्या विद्यार्थ्यांना आपण ते पुस्तकं वाचायला देत असतो आणि त्या माध्यमातून विधानसभेमध्ये किंवा पुढच्या आयुष्यामध्ये कसे प्रश्न मांडावे किंवा कुठल्या प्रश्नाला काय महत्व द्यावं हे त्यांना समजावं. त्याच हिशोबाने आपण आज राज्यशास्त्राच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हे आपण पुस्तक वाचायला देऊन त्यांच्या माध्यमातून आपण एक स्पर्धा आणि त्यांना भाईंचे विचार कळावेत आणि विधानसभेमध्ये किंवा इतर ठिकाणी प्रश्न कसे मांडावेत आणि त्याच्या कसा पाठपुरावा करावा हे भाई राऊळ गौरव समितीकडून आणि भाई राऊळ आमदारांकडून समजावून घेण्यासाठी आपण हा उपक्रम करीत आहोत. यानंतर मी विनंती करतो सामाजिक कार्यकर्ते ज्यांना प्रत्यक्ष आमदारांना भाईंना ज्यांनी बघितलं आहे आणि ज्यांचे विचार त्यांनी हे केलेले आहेत असे आपले सर्वांचे ज्येष्ठ आदरणीय श्री के.एन. पाटील सर यांना विनंती करतो.
नाही नाही, उभा राहू शकतो. हा, उपस्थित आता सगळ्यांची नावं वगैरे काय म्हणजे मी घेत नाही, कारण उपस्थित मंडळी सगळी भाई राऊळ प्रेमी मंडळी म्हणा फार तर ही सगळी उपस्थित मंडळी भाई राऊळाच्या समक्ष थोडस थोडा वेळ मिळाला मला फिरायला. 57च्या इलेक्शन मध्ये मी 22 वर्षाचा होतो. हा, त्यावेळेला आम्हाला आजच्या आमदारकीचं इलेक्शन आणि त्यावेळेचं आमदारकीचं इलेक्शन त्याच्यामध्ये काय फरक असावा ते कदाचित तुम्ही म्हणजे अंदाज करून सुद्धा समजू शकणार नाही. आम्ही प्रचाराला जात होतो त्यावेळेला स्वतःच्या घरच्या भाकरी बांधायच्या आणि रानावनातून वस्ती वस्तीवर जाऊन प्रचार करायचा, अशी परिस्थिती त्यावेळेची होती. आता आजची इलेक्शन तुम्ही सगळे बघता, त्यामुळे मी बोलायची गरज नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, भाई राऊळांनी आपल्या आयुष्यामध्ये अगदी सामान्य कुटुंबातला जन्मलेला माणूस कशामुळे मोठा झाला, आज तुम्ही याचे काय गीत गाता ते कशामुळं, भाग्यामुळे. म्हणजे अशा वाईट परिस्थितीतून त्यांनी समाजातल्या प्रत्येक खालच्या थरातल्या माणसापर्यंत म्हणजे आपलं कार्य पोहोचवलं, नुसतं पोहोचवलं नाही, प्रत्यक्ष केलं. आता घोषणा पुष्कळ करतात, पण प्रत्यक्ष काय असतं, प्रत्यक्ष म्हणजे शोधावं लागतं. तर अशी परिस्थिती आजच्या काळातली आहे. आता भाई राऊळांची गोवा सत्याग्रह, संयुक्त महाराष्ट्र समिती, गोवा सत्याग्रहाचे आमच्या गावचे 33 लोक गोवा सत्याग्रहामध्ये गेले होते. 33 लोकांची तुकडी भाई राऊळांच्या नेतृत्वाखाली गेली होती. आणि परंतु गोव्यात काय काणकोण का काय तर तिथपर्यंत गेल्यानंतर तिथे त्या पोर्तुगीज सरकारकडून हल्ला झाला आणि मग तिथेच ती तुकडी थांबली. त्यातले 33 लोक पेन्शनर होते गोव्याचे. आता हे सगळं सांगत बसायचा इतिहास म्हणजे खूप मोठा आहे, पण प्रत्यक्ष भाई राऊळांनी युनिव्हर्सिटीचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण त्यावेळेला होते, त्यांनी सुद्धा भाई राऊळाच्या वक्तृत्वाबद्दल अतिशय म्हणजे गौरवद्गार काढलेले आपल्याला दिसतात. त्यावेळेला बाळासाहेब देसाई होते, आपले गृहमंत्री होते. तेव्हा या अशा समूहामध्ये भाई राऊळाचं महत्व काय आहे, तर शाहू आंबेडकरापर्यंत ज्या काही सामाजिक गोष्टी आहेत त्यातल्या त्यात गरीबातला गरीब जो कोणी असेल त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न प्रत्येक केलेले आहे. आणि असेंब्लीमध्ये कोणता प्रश्न शिल्लक ठेवलेला नाही. यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा त्यांची भाई राऊळांच्या या म्हणजे अभ्यासाचं कौतुक केलेलं होतं. तेव्हा अशा या भाई राऊळाबद्दल आपण काय बोलावं, नुसतं बोलून काय उपयोग आहे? आम्ही म्हणतोय बोलणं कमी, काम जास्त. पण आजची परिस्थिती उलटी आहे, काम कमी बोलणं जास्त. लोकांना कसं फसवायचं हे आजच्या काळामध्ये जास्त दिसतं. म्हणजे लोकांना नुसतं भुलवायचं की मतं मिळवायची, सत्ता मिळवायची आणि स्वतःच घर भरायचं, अशा प्रकारची परिस्थिती आजच्या काळामध्ये आहे. आता मी काय, मला काय म्हणजे त्याचं शुभाशुभ नाही, मी एका संस्थेचा चालक आहे, मी सामाजिक काम करणारा माणूस आहे, पण माझं कार्य लिमिटेड आहे. माझं काम समाजामध्ये कुठं गौरवशाली किंवा कुठं जाहिरातबाजीचं नाही. मी समाजाच्या शिक्षणाचं काम करतो, केलंय थोड्याफार प्रमाणात. तर भाई राऊळ असते तर मला जास्त प्रोत्साहन मिळालं असतं, पण दुर्दैवानं ते लवकर गेले, ही अत्यंत वाईट गोष्ट झाली. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आमदार किती, आजचे आमदार बघा, तुम्ही बघता सगळेजण आजचे आमदार, तेव्हा आजच्या आमदाराचं आणि त्या भाई राऊळाच्या वेळच्या आमदाराचं त्याची तुलनाच होऊ शकत नाही. तेव्हा खूप बोलता येईल, खूप मुद्दे आहेत, पण असे म्हणजे खरी गाजवली असेल महाराष्ट्रामध्ये तर फक्त भाईनी गाजवली हे मात्र निश्चित, त्याबद्दल वाद नाही. आणि ही गोष्ट मुख्यमंत्र्यांचे यशवंतराव चव्हाणांनी त्यावेळेला कबूल केलं होतं, बाळासाहेब देसाईंनी त्यावेळेला कबूल केलं होतं. तेव्हा अशा प्रकारे भाई राऊळांचं स्मरण करायचं काम आपलं आहे, त्यांच्या कार्याचं स्मरण करायचं काम आहे. शाहू आंबेडकरांची नीती त्यांनी अंगीकारली होती. ते आज जे काय मजूर वगैरे ज्या दिसतात, ते बैलकोली वगैरे जे होतात, यांचे प्रश्न त्यांनी असेंब्लीपर्यंत पोहोचवले. कोण एवढा आजचा आमदार कोण मजुराच्या कधी चौकशी करतो काय? कोण मजूर कुठं आहे, काय करतो, त्याची काय हाल आहे, त्याची काय स्थिती आहे, आहे का कोण कुठला एकही आमदार नाव दाखवा मला त्या आमदाराचं. मला काय म्हणायचं की इतक्या खालच्या थराला जाऊन समाजाची सेवा करणारा आमदार हा महाराष्ट्रात अजून तरी झालेला नाही, यापुढे माहित नाही. तेव्हा असं काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं, हे खूप विचार इतके भरलेले असतात, पण बोलणं आणि करणं यामध्ये फरक आहे म्हणून सांगितलं, म्हणून मी जास्त बोलत नाही. तेव्हा या भाई राऊळांच्या कार्याचा गौरव तुम्ही सगळे लोक करता आहात, याचाच आम्हाला आनंद वाटतो. आणि गौरव समिती ही काय काम करते आहे, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या त्यांच्या परीनं, त्यांच्या शक्तीनं ते काम करते. ते पुस्तकं वगैरे प्रकाशित करतायत. भाई राऊळांच्या जे तत्वाचा प्रसार प्रचार करतायत, जनतेसमोर आणतायत, भाई राऊळाची आठवण ठेवतायत. तेव्हा हे असं जे चालू आहे ते कौतुकास्पद आहे. आणि हे राहुल गुरुजी यामध्ये प्रमुख आहेत, ते प्रयत्न करतात. शिक्षकी पेशातला माणूस, शिक्षकी पेशातला माणूस असाच असतो, तो काहीतरी एखादं कुठलं तरी तंत्र घेऊन तो समाजाची सेवा करत असतो. ही समाजाची सेवाच आहे. भाई राऊळांना जिवंत ठेवायचं काम राहुल करतायत. तेव्हा त्यांचं कौतुक किती करावं आणि कसं करावं हे काय मला तरी म्हणजे समजत नाही. तेव्हा आता खूप बोलता येण्यासारखं आहे आणि माझ्या वयाच्या मानाने मला जास्त म्हणजे आता काय जास्त विचार डोक्यात खूप आहे, भाई राऊळांच्या बद्दलचं प्रेम खूप आहे, पण व्यक्त करण्याची शक्ती माझ्याकडे आता कमी आहे. त्यामुळे मी इथेच थांबतो आणि तुम्हा सर्वांचं हजेरीबद्दल आभार मानतो गौरव समितीतर्फे. आणि मी माझे.
त्यांना प्रत्यक्ष भाईंना पाहिलेलं आहे असे के.एन. पाटील यांनी आपल्याला मार्गदर्शन खूपच छान केलेलं आहे. मी तर असं म्हणेन की सध्या त्यांनी जे प्रश्न मांडलेले होते ते प्रश्न घेऊन जर एखाद्या नवीन व्यक्तीने किंवा ज्यांना आमदार होण्याची इच्छा आहे अशा लोकांनी जरी त्यांचे 4-5 प्रश्न घेऊन जरी परत ते मांडले तरी ते पुढे जवळ कमीत कमी 4 ते 5 टर्म तरी निश्चित आमदार होतील असं मला वाटतं. या निमित्त आपण त्यांनी ते प्रश्न मांडलेले आहेत त्या प्रश्नाचाही आपण अभ्यास करूया आणि त्या माध्यमातून आपण पुढे जाऊया. त्या सर्व कार्यक्रमाला इथं मान्यवर उपस्थित राहिले त्यांचं बाह्य आमदार गौरव समितीतर्फे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
संयुक्त महाराष्ट्र समितीचे पहिले विजयवीर आमदार कैलासवासी आमदार रघुनाथ नामदेव गळीतकर उर्फ भाई राऊळ यांची जयंती पंढरपूरमध्ये कैलासवासी आमदार भाई राऊळ गौरव समिती यांच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली.